बाई हे माणूस सकाळपासून कुठे गेलं काय ना? सकाळचं सांगू नाही गेलं नाही. बाई काही गंपास्ताव आहे का नाही? का काम धंदे ते कांदे काढायचे पडले. घाणाई लगे झाली बाई. तीनदा तीनदा तेच काम आहे, उठून सुटून झाडायचं.
मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया, मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया, जो लिखा था जो लिखा था संग तेरे भुला दिया, मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया.
का हो? कुठे गेले होते सकाळपासून?
बसू दे बाया पहिलं मला, वैताग आला फिरून फिरून.
बसू दे
गावात गेलो होतो.
कायला?
अगं काय काम असतील
हा पण एवढं सकाळपासून काही गंपास्ताव आहे का नाही घरी? आपलं कोणी वाट पाहत काय?
मग, काय सारखं घरातच बसायचं का?
घरात बसायचं नाही पण काम धंदे बी राहते घरातले बी.
आता काय उन्हात आणायचे काम काढले.
तिथे जाऊन काय तिथं टपरीवर जाऊन बसायचं.
टपरी बसाय गेलो होतो का मी?
मग कुठे गेले होते
नीट बोल बरं का कावे, डोकं फिरू नको उन्हात आणत, एकतर डोकं लय फिरलंय माझं.
तुम्ही? सांगून तरी गेले का मी चाललो म्हणून? काही काम आहे काय आहे?
सगळ्या गोष्टी तुला सांगितल्या पाहिजेत का ग मी?
अहो कांदे काढायचे पडले, येऊन कुठपर्यंत आले पर. हा
मग काढता येतील ना कांदे, थांब ना जरा. आता येऊन बसलं नाही तर लगेच किरकिर तुझी बाय.
किरकिर नाही मग तुम्ही किरकिर घालण्यासारखं वागत आहे. सकाळपासून गेले कावाचे. हा मग तुम्हाला लवकर येत येता येत नाही का? ते बाया पाहावं लागत या. ये कोण जायचं ते बाया पाहायला? आता एवढे उन्हात आणि मी जाऊ का?
मग जा ना, तुला गरज पडली तर तू जा.
आणि तुम्हाला गरज नाही का? तुम्ही नुसतं आहे तर खायलाच मग.
मग इथं खायला माझ्या बापाने कमवून ठेवलेले इस्टेट एवढे.
हा कमवून ठेवलेले त्याच्यामध्ये राबावं नाही लागत, आयतं वरून पडतं खाली जरी कमवून ठेवलेलं असलं तर.
रोज एखाद्या जमीन इकिन आणि खाईन मी, तुला काय टेन्शन याचं?
या काय वाघ नाही बाई असं.
काय असं
मग सकाळपासून गेले, कमीत कमी बायाला बोलून आणलं असतं तर बाया कामाला लागल्या असत्या. आता तुम्हाला माहिती आहे का ती रश्मी तिच्या पाच हजारांनी कांदे गेले, आता ती बंगला बांधणार आहे. आपण असे या घरात कवर राहायचं?
रकमी बंगला बांधणार आहे आणि तुला कवा सांगितलं तिनं?
हा मी गेले होते आता तिच्याकडं, तर ती मला सांगत होती म्हणे कांदे पाच हजाराच्या भावाने गेले, असं झालं तसं झालं. म्हणजे ती मला बडा बडा भात मारी ती. आणि आपण असं झोपडीत राहायचं आणि लोकांना असं कौतिक दाखवायचं आहे ना.
म्हणजे तुला आता बंगला पाहिजे तर?
मग असंच राहायचंय का आपल्याला?
अरे वा, हा नाही बांधू की आज नाही उद्या बांधू आपण, कशाला काळजी करते?
आज नाही उद्या बांधू, काही बी घेऊन चालावा. जा ते बाया पाहून आणा लवकर.
एवढ्या उन्हात जाऊ का आता मी?
आता येत उन्हात नव्हते तुम्हाला काय सावली होती काय तिकडं? सारे दोन्ही हिंडून आता तवा ऊन नाही लागत.
अ- अगं आत्ताच येऊन जरा बसलोय, लगेच जा कशी म्हणायला लागले.
पाणी बिणी देऊ?
मग कावा द्यायची पाणी बिणी? नुसतं आल्या आल्या किरकिर लावली, पण त्या नवऱ्याला पाणी आहे का नाही, जेवलाय का नाही.
हिंडून येते ना तुम्ही उपकारच करीत आहे आमच्यावर.
अरे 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 पस्तावा झाला लग्न करून तुझ्यावर.
हा
होय लवकर आण पाणी जरा गार.
हा आणते ना मग. तुम्ही हिंडून फिरून याशान. सारा
आण आण पाणी पहिलं. उन्हातानाचं पाणी माणसाला द्यावं ते कळत नाही.
सारा ताण झाला बाई निसता, कवाचे गेले.
I I I
घरात सगळं आवरून सावरून ठेवलं. मी म्हणलं आता बाय येतील, हे बाय आणायलाच गेले काय नू.
काय खायला केलंस का नाही?
हा केलं, पण मी आता देणार नाही मी तुम्हाला.
मग खायला नको का? मला भूक लागली.
भूक लागली नाही, आधी बाया आणा. हे पाणी पावसाचं वातावरण व्हायले, तुम्ही आधी बाया बिया पाहून या, बायाला कामाला लावून देऊ, मग तुम्हाला देते मी जेवायला.
म्हणजे बाया बघून यायचं ना मग मी जेवायचं.
तुम्हाला काही टेन्शन आहे का नाही बाई? मला तर नुसता पस्तावा आला बाई तुमच्या संग लग्न करून.
तुला पस्तावा आला?
मग
अरे अरे चोराच्या उलट्या बोंबा. खरंय बाबा, खाया प्यायला काय नवऱ्याला द्यावं यायचं काय नाही, बाया बघायला जा खुशाल म्हणायला लागले. अरे वैतागच आहे बाबा. जातो माझा मी.
जा एकदा बाया पाहून या, मग मी तुम्हाला जेवायला वाढीते.
बर बर जातो माझा मी.
लवकर या. आणि गेले तर तिकडेच बसू नका, लवकर या.
हो हो येतो.
हा बाई नुसता पस्तावा झालाय, काय करावं या माणसाचं काही नाही.
काय गाव पण आहे. मी कांदा लावला की गाव कांदा लावतोय. मी जे काय करतोय ते गाव करतोय. गाव काय मला काय सुधरून देना झालंय. वैताग आला. एक तर गावामध्ये बाया पण भेटायला झाल्यात. काय करायचं? ही बायको पण माझ्या मागं हात धुवून लागल्यागत लागली. हाय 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 हाय. कोण झोपला? ते हौसाबाईच आहे वाटतं. हौसाबाई, अ हौसाबाई. हा, तर चांगली गाडी झोपलेली दिसते हौसाबाई. हौसाबाई, अ हौसाबाई, हौसाबाई,
कोण आहे? यो बापू, वचकले ना मी.
काय झालं?
काय झालं एवढं गागत का नाही येत होते?
एवढं झोपत्यात का मग?
आता बाया जेवाय गेले पडले निवांत, थकते, कांदे काढाय जाते. काय म्हणते गंगाराम भाऊजी, बरं आहे ना?
अख्खं गाव शोधलं वहिनी तुम्हाला, कुठंच सापडला नाही.
हा ना.
घरी गेलो, पोराने सांगितलं की जाधवाच्या शेतात कांदा काढायला गेलेत म्हणून.
हा हा, तुम्ही काय काम काढलं?
काय नाही बघा, माझा सुद्धा कांदा काढायचा आहे,
हां बरं मग.
तेव्हा बाया पाहिजे होत्या मला.
हा मग चालेल ना.
तुमच्याकडे बाया आहेत का तुमच्याकडे?
आहेत ना, दहा जणी आम्ही.
किती बाया आहेत? दहा जण आहेत.
हा,
अं, कसं कांदा काढता?
आम्ही बिगाचे पाच हजार घेतो एक बिगा.
एक बिघाच्या पाच हजार.
हा, मग बाया किती?
किती बाया आहेत?
दहा जणी.
दहा जण आहे का?
हा,
अरे अरे अरे, दहा बाया आहेत.
तुमचं किती वावर किती?
माझं पाच बिघाभर वावर आहे बघा.
मग आता तर माही काम चालू आहे, झाले मग घेईल ना पंचवीस हजार घेईल.
पंचवीस हजार लय होतात की पैसे.
हा. मग आता बाया तेवढे काही परवडलं पाहिजे आम्हाला बी उन्हात आणायचं.
उन्हात आणायचं तुम्हाला परवडलं पाहिजे, बरोबर आहे, पण कसं आहे मला सुद्धा परवडलं पाहिजे ना.
हं.
आता तुम्हाला पाच बिघाचा पंचवीस हजार द्यायचं म्हणल्यावर
मग आता मी काय करू, चालूच आहे तो भाव. मागं घ्यायचे पण आता थोडंफार आहे का नाही काही.
नाही, बरोबर आहे तुमचं. पण
मग
दहा बाया आहेत का?
हा.
मग हाजरीवर येता का? हाजरीवर
आम्ही रोजाने नाही घेत, उक्तच घेतोय. रोजाने नाही परवडत, बाया कटाळा करीत आहे मग.
मग
आणि असं उक्तं घेतलं का मग बाया पटापटा करीत आहे.
म्हणजे रोजाने गेलं की बाया लवकर काम करत नाहीत?
नाही नाही, मग काय ते पैसे मिळ पा माहीत राहते त्यांना किती भेटणार आहे, मग ते काला गाय करतील.
I I I म्हणजे उक्तच घेता का तुम्ही?
हा, उक्तच घेतो.
पंचवीस हजार रुपये काहीतरी कमी करा जरा.
हा. नाही काय नाही, एवढं नाही होऊ शकत आता. बाकीच्या बायांना पाय पाहायला लागत आहे मला, काय मी एकटी थोडी आहे.
कसं व्हायचं पंचवीस हजार म्हणलं लय झालं हो पैसे जरा.
हेच कमवायचे दिवस आहे आता. आठ महिने आम्ही घरी होतो, कुणी आला का विचाराय? तुम्ही तरी पाहायचे तरी न पाहिला वाणी करायचे ना. आता गरज आहे तेव्हा आले तुम्ही माझ्या दारात.
खरं कमवायचे दिवस आहे म्हणून तुम्ही भाव लय वाढवलाय हो. पंचवीस हजार
तेव्हा पर्याय नाही आमच्याकडे बी. आम्हाला ते दे करायचं असेल तर सांगा, आम्ही येऊ.
पंचवीस हजार रुपये तुम्हाला द्यायचं म्हणलं ना तर माझा कांदा तरी तेवढा निघतोय का नाही मलाच माहित नाही हो.
हा. पाहू ना आपण तुमचे वावर पाहू कसे आहे काय पाहू ना.
म्हणजे पंचवीस हजारच घेणार तुम्ही, काही कमी नाही करणार?
हा, कमी नाही, काहीच कमी नाही, परवडलं पाहिजे आम्हाला बी. उन्हात तानाचे कांदे काढायचे सोपं आहे काय?
हा, हिला चार बायका केल्या असत्या मला त्या परवडल्या असत्या, त्या तरी बिचारे शेतात कामाला गेल्या असत्या.
तुम्हाला का तुम्हाला बस परवडत असेल तर तुम्हाला पा.
का बाबासाहेब तुम्ही एकटेच इथं का बसले?
हम्म. आता ऊन झाले, बाया त्या इरिक जेवाय गेलाय, मग मी बसले इथं निवांत येऊन एवढा कांदा काढलाय.
बाया म्हणजे तिकडे जेवायला गेले, तुम्ही नाही गेले का?
हा.
तुमचा उपवास आहे का?
नाही मा हा उपास आहे मावाला, त्याच्यामुळे बसले निवांत. गरमाटायले होते, ऊन किती झाले.
मग काहीतरी फराळाचं आणायचं होतं ना.
नाही फराळाचं काय भूक बीक नाही, दुपारी मी काय खात नाही एवढं, संध्याकाळी खाईल थोडंसं मग काही नाही. सकाळी येताना खाऊन येईल राहते, तेवढं काही ताण नाही मग. आता या दिवसात कुठं भूक लागती का? ताण किती लागती, पाणी पिते माणूस.
हो, पाण्यानेच पोट भरतं, बरोबर आहे.
आणि मग किती पाणी पिते माणूस या दिवसामध्ये.
एवढा कांदा काढला काय
हा एवढा काढलाय, अजून थोडा राहिलाय, होऊन जाईल.
राहिलाय?
हा दोन चार दिवस अजून जाईल, दुसरे वावर आहे तिकडे, अजून दोन चार दिवस जाईल.
म्हणजे अजून तुम्हाला काम आहेत दुसरे बरेच.
हा बरीच आहे.
मग माझ्याकडे केव्हा याल तुम्ही?
तेवढं काम झालं का मग येऊ ना तुमच्याकडं.
म्हणजे ते चार दिवसाचं काम झाल्यावर माझ्याकडे येणार?
हा.
अहो पाण्या पावसात तर माझ्याकडे कांदा साठवायला काय हीच नाही.
हा का?
हा, उद्या आला असतं तर बरं झालं असतं.
बरं पाहू मग.
तुम्ही
दुसऱ्यांचे कांदे गेले, चार दिवस लागेल त्याला, ते झाले का मग येऊ तुमच्याकडं, चालेल का?
चार दिवसाने येणार ना, अवघड आहे हो.
हा.
चार दिवसानं म्हणल्यावर कसं व्हायचं?
कसं व्हायचं आता, काय करणार आहे मग आमचं?
एक तर पाऊस तोंडावर आलाय.
आता ते वावर घेऊन ठेवले त्यांचं काम, त्यांनी ॲडव्हान्स दिले आम्हाला.
म्हणजे त्यांच्या ॲडव्हान्स घेऊन बसलाय तुम्ही?
आणि मग असं थोडीच राहतं, पहिले पैसे देते ते मग आम्ही जातो वावरामध्ये.
माझ्याकडे चार दिवस दम नाही हो. एखादी दुसरी टोळी असेल तर सांगा मला.
सारे टोळे बुके, एक टोळी सुद्धा खाली नाही. घरात जा, गावात मध्ये जाऊन पा एक घर सुद्धा रे- दिसणार नाही तुम्हाला उघड, सारे लोक लावेली.
मी आता गावातनच फिरून आलो, सगळ्या घराला कुलपत दिसायला लागली मला, एक पण दरवाजा असा उघडा दिसला नाही.
हा होय, साऱ्या बाया जाते ना मग मळ्यात, त्याच्यामुळे
अहो, शेतकऱ्याची बाई सुद्धा साधी घरात नाही तर ती सुद्धा शेतात कामाला बेलगल्ल्यात.
एक सुद्धा घरी दिसणार नाही तुम्हाला साऱ्या टोळ्यांमध्ये.
पण चार दिवस थांबायचं म्हटल्यावर कसं व्हायचं?
थांबाय तर लागलच आता, आम्ही घेऊन ठेवले ऍडव्हान्स, आम्हाला जाणं भागच आहे तिकडे.
बरं गावचा बाय, तुम्हाला मी माझा पाच बिघाचं रान आहे, तुम्हाला पंचवीस हजार रोख तुम्हाला लगेच पैसे देतो, पण तुम्ही उद्या माझ्या लगेच शेतात यायचं.
हा हा हा. अहो भाऊजी असं नाही जमणार मला, बायांना विचारायला लागेल. बरं त्याच्या आधी तुम्हाला एक सांगते मी, बाया आमच्या राहते दहा बाया आहे, दहा बायांना दहा हजार लागतोय बरं का, पाणी लागल.
काय हो? दहा बायांना दहा जी आर, म्हणजे एक जी आर पन्नास रुपयाला, दहा जी आरचं झालं पाचशे रुपये, म्हणजे पाचशे रुपयाचं पाणी तुम्हाला द्यायचं गार.
हा हा हा. आणि पिकअपही लागते एवढ्या.
पिकअप कशाला पाहिजे तुम्हाला?
मग आता एवढ्या लांब तांगड्या तुडी देऊ काय मी? आणि आमच्या बाया बाया ऐकती नाही, पिकअपच पाठवायची तर आम्ही येऊ.
बापरे, पिकअप पाठवायची एका एका बायला एक एक जी आर.
हा वय तेवढंच लागत आहे, प्रत्येक जण देतोय.
काय मी घरामध्ये चार तांब्याच्या वर पाणी पित नाही,
ऊन किती काय आहे का नाही, उन्हाचं जेवण नाही जात पण पाणी जास्त लागत आहे बायांना.
वीस लिटर बाय पाणी पिते का?
तुम्हाला काय बसल्या बसल्या कांदा निवडायला लागतोय, आम्हाला उन्हात कांदे काढायला लागत आहे, कापायला लागत आहे. एक एक जार एक एक बाईला पाहिजे माग.
आणि परत पिकअप सुद्धा पाठवायची.
होय पिकअप सुद्धा लागती.
आता ते पिकअप कुठं शोधायची?
ते तुमचं तुम्ही पहा, आम्ही एवढं का तांगड्या तुडी देऊ काय एवढ्या लांबून मळ्यात?
अजून काय तुमचं राहिलंय का?
होय ते तर सांग, मेन तर सांगायचंच राहिलं.
काय आहे आता?
बायांना दोन दोन वडे तरी लागत आहे आणि वेळ लागती.
म्हणजे बायांना दोन दोन वडे आणि भेळ, भेळ कितीची?
हा हा बेळ एकीला पन्नास पन्नास रुपयाची लागतीच.
एक एकीला पन्नास पन्नास रुपयाची.
हा
आता दोन वडे एका बायला म्हणल्यावर तीस रुपये दोन वड्याचे झाले, दहा बायांचं तीनशे रुपये झालं, आणि भेळ पन्नास पन्नास रुपयाची म्हणल्यावर ती पाचशे रुपये झालं.
हा हा हा
शिवाय गाडी न्यायला आणायला जी आर तुम्हाला.
हा हम्म.
वा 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 वा, चांगलंय.
वा वा काय आता तेच प्रत्येक वावरावाला देतोय. सकाळी आठ वाजता यायचंय तुमच्या वावरामध्ये, मग आम्हाला नाश्ता पाणी नको काही?
म्हणजे ह्यो नाश्ता झाला होय,
मग काय
अजून काय राहिलंय का?
जेवण
जेवण सुद्धा मी द्यायचं का आता तुम्हाला?
मग हे काय चावळणं झालं का भाऊजी तुमचं? आठ वाजता येतोय आम्ही घरी, संध्याकाळी आठ वाजता जायला.
हा,
आम्ही कवा करायचं संध्याकाळचा स्वयंपाक कवा करायचा? नऊ वाजता, नऊ दहा वाजता आम्हाला.
म्हणजे तुम्हाला जेवण सुद्धा मी द्यायचं दहा जणींना?
हा.
नाश्ता द्या, पाणी द्या, गाडी द्या, वरनं जेवण पण द्या.
हा.
मला परवडायचं का ते?
मग आता आम्ही काय करू, बाकीचे वावरावाले देते, मग तुम्हाला द्यायला काय मागे? मग बापाना इस्टेट कमवून ठेवली ना तुमच्या.
आता पंचवीस हजार रुपये तुम्हाला कांदा काढायला द्यायचे नुसतं, वरनं तुमचं पाणी, नाश्ता, जेवण, गाडी, हे तीस पस्तीस हजारावर ह्यो खर्च जायचा.
हम्म हम्म
पहिलाच कांदा लावलाय तो लाखभर रुपये खर्च झालाय.
हम्म.
एवढा खर्च मला परवडायचा का?
का नाही परवडणार, एवढी बापानं कमवून ठेवली ना इस्टेट, आणि तुमची बायको तर लय बास मारी ती गावामध्ये. आणि काय बोंबला त्या पैशाच्या नावानं, एवढं द्यायचं का आणि तेवढं द्यायचं का? काय मागे तुम्हाला? मग बापानं ठेवले कमवून तुमच्या.
नाही, बापाने कमवून ठेवले का ते तुमच्यासाठी कमवून ठेवलंय का?
का बरं?
ते माझ्यासाठी ठेवलंय बापाने, गावासाठी नाही ठेवलं.
मग मग तुमचं तुम्हीच वावरात काम करायचं, कायला बोल लोकांना बोलवायचं, कायला पाहायला आले मग इकडं तुम्ही?
नाही, आता मी असाच करतो, बायको आणि मीच आम्ही शेतात जातो, दोघं नवरा बायकोच कांदा काढतो.
हं. जा जा जा. बरं.
महिना लागला तरी चालल, पण आम्ही दोघंच काढतो, तेवढं पैसे चार वाजतील आमचं.
करून पहा. पहा जमतंय का, करून पहा.
नाही नाही, करतो करतो, येतो हौसाबाई.
करा करा. हा हा या.
बघू, महिना लागू नाही तर दोन महिने लागू, आमचा आम्हीच करतो.
बर बरं बरं चालेल.
नाही तर काय लावतो, सा- सासऱ्या सासरवाडीमध्ये जातो, सासऱ्याला विचारतो बाया आहेत का, तिकडून आणतो.
विचारा विचारा, देईल सासरा देईल बाया.
तुम्हाला पण लयच भाव आलाय.
हा हा जा.
चला जातो माझा मी.
हा जा जा. काय माणूस आहे राव चिकट, एवढा असून सुद्धा बुकट. काय बोलावा. अरे तिकडं करा आराम, बाया जेवून येतील आता, तवर पडून घेते.